iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सेलू पंचायत समितीचा ऐतिहासिक निर्णय, एक गाव एक स्मशानभूमी, सामाजिक समता आणि निधीचा योग्य विनियोग करण्यासाठी ठराव. सेलू तालुक्यातील ग्रामीण भागातील सामाजिक एकात्मता जोपासण्यासाठी आणि शासकीय निधीचा योग्य विनियोग व्हावा या उद्देशाने सेलू पंचायत समितीच्या मासिक एक गाव एक स्मशानभूमी ही संकल्पना राबविण्याचा महत्त्वपूर्ण ठराव पारित करण्यात आला आहे. भारतीय संविधानातील तरतुदींचे पालन करत अंत्यविधी सारख्या संवेदनशील प्रसंगी सर्वांना समान प्रतिष्ठा मिळावी यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. काही गावांमध्ये आजही विशिष्ट वर्गाला मुख्य स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी करण्यास मज्जाव केला जातो. ही बाब भारतीय संविधानाचे कलम 17, अस्पृश्यता निवारण, नागरी हक्क संरक्षण अधिनियम 1995 चे कलम आणि ग्रामपंचायत अधिनियमातील अनुसूची 1चे उल्लंघन करणारी आहे. समाजातील सर्व घटकांना अंत्यविधीसाठी समान हक्क आणि प्रतिष्ठा मिळवून देणे हे ग्रामपंचायतचे कायदेशीर कर्तव्य आहे. स्मशानभूमी व्यवस्थापन हा ग्रामपंचायतीचा विषय असून समितीच्या या सूचनाचे पालन करणे ग्रामपंचायतींना बंधनकारक असणार आहे. सेलू पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री उदय जाधव त्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सभेला तालुका आरोग्य अधिकारी, बांधकाम विभागाचे उपअभियंता, पशुधन विकास अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक आणि सर्व विस्तार अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. गट विकास अधिकारी श्री उदय जाधव बोलताना म्हणाले, आदर्श गाव निर्माण करा. सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी आणि गावाच्या सर्वांगीण विकासासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. सर्व ग्रामपंचायतींनी या मोहिमेत सहभागी होऊन आदर्श गाव निर्माण करावे. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.